व्हिएतनाममध्ये जगातलं सर्वात प्राचीन असं शिवलिंग सापडलंय. आता काही लोक म्हणतील की हे काल्पनिक देवांचं प्रतीक आहे वगैरे वगैरे. बोलू द्या, बिनधास्त बोलू द्या, कारण अशा लोकांना आपण काडी मात्र सुद्धा किंमत द्यायची नाही. सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी निर्माण झालेलं हे भव्य शिवलिंग महान हिंदू शासक सम्राट भद्रवर्मन यांनी निर्माण केलं होतं, ज्यांचं राज्य व्हिएतनाम, कंबोडिया आणि थायलंड पर्यंत पसरलेलं होतं. भारतापासून चार हजार किलोमीटर लांब असलेल्या व्हिएतनाममध्ये सापडलेलं हे शिवलिंग सांगतं की अखंड भारताच्या सीमा या कुठपर्यंत होत्या आणि सनातन हिंदू धर्म किती भव्य दिव्य होता. पण आता आश्चर्याची गोष्ट ही आहे की एक बुद्धिस्ट राष्ट्र असणारं व्हिएतनामने या शिवलिंगाला राष्ट्रीय प्रतीक म्हणून घोषित केलंय. या जगामध्ये जिथं जिथं खोदकाम चाललंय, जिथं जिथं जमीन उकरण्याचं काम चाललंय, तिथं फक्त आणि फक्त हिंदूंचं मंदिरच सापडतंय. यावरून लक्षात घ्या की सनातन हिंदू धर्म एकमात्र सत्य आहे.